नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं YTHS vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी सहावा गणपती म्हणजेच लेण्याद्रीचा गिरिजात्मक गणपती. लेण्याद्री गणपती मंदिर हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये लेण्याद्री या स्थित ठिकाणी आहे. लेण्याद्री हा लेण्यांचा परिसर म्हणून ओळखला जातो. तसेच मित्रांनो, आपल्याला देवळापर्यंत पोहोचण्यासाठी साधारणतः 307 पायऱ्या चढाव्या लागतात. तसेच मित्रांनो, वरती जाण्यासाठी आपल्याला हे जे समोरून चार खांद्यावर घेऊन आलेले कावडसारखे दिसतंय, तर याचीसुद्धा इथं सोय आहे. पण याची मला वाटते 1000 रुपये असे काहीतरी पावती आहे वर जाण्याचं किंवा खाली घेऊन येण्यासाठी. तर याची सोय इथं आहे. आणि अजून एक सांगायचं होतं मित्रांनो की इथं वरती जाताना प्रत्येक वेगळी व्यक्ती मागून हे पुरातन खात्याचे 25 रुपये तिकीट इथं पहिले फाडावे लागते, त्याशिवाय वरती जाऊन देत नाही आहे. तर हे पहा, आम्ही आता दोघांनी 25 रुपयाचे म्हणजे दोघांचं 50 रुपये झाले आणि आता आम्ही तिकीट फाडून वर चाललो आहे. तर हे तिकीट कशासाठी फाडतात हे काय अजून समजलेलं नाही आहे, कारण पुरातन खात्याचं तिकीट आहे, बरोबर आहे, ठीक आहे, पण वरती जाताना तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून जर बघसाल तर पुरातन खात्याची असं काही सोय नाही आहे भाविकांसाठी. काही काही ठिकाणी तर आपल्याला कठडेसुद्धा पाहायला भेटत नाही आहे. जे बाजूचे कठडे आहेत हे कठडेसुद्धा पाहायला भेटत नाही आहे मित्रांनो वरती काही ठिकाणी. तर मग हे 25 रुपये प्रत्येक व्यक्तीमागं तुम्ही का घेता, कशासाठी घेता आणि दिवसभरातनं किती इथं भाविक येत असतील, तर याची सर्व अमाऊंट ही कुठे जाते आणि हा पैसा कुठं जातो हे नक्कीच भाविकांना समजलं पाहिजे मित्रांनो. आणि वर जातात आपल्याला हे असं माकड दिसलं आहे, आता उन्हाळा चालू आहे आणि तहान लागली तर असं ते पाणी पितात ते, कारण वर जाताना आपल्याला भरपूर ऊन लागतं आहे आणि उन्हाचा तडाखा तर भरपूर आहे मित्रांनो. अष्टविनायक गणपतींपैकी लेण्याद्रीचा गिरिजात्मक हा एकमेव असा गणपती आहे जो उंच डोंगरावर एका बौद्ध लेणीमध्ये स्थित आहे. लेण्याद्री डोंगरावरील 18 बौद्ध लेण्यांपैकी 8व्या क्रमांकाच्या लेणीमध्ये गिरिजात्मज गणपतीचे मंदिर आहे. या मंदिराला गिरिजात्मक गुहा किंवा गणेश लेणी या नावाने देखील संबोधले जाते. तसेच पुराण कथा अशी सांगितली जाते की गिरिजा म्हणजे पर्वती, आत्मजात म्हणजे पुत्र. गिरिजात्मज ह्या शब्दाचा अर्थ पर्वतीचा पुत्र गणपती असा होतो, म्हणून या गणपतीचे नाव गिरिजात्मज असे पडले. या गणपतीची स्थापना देवी पर्वतीने स्वहस्ते केली. गणपतीची पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून पर्वतीने लेण्याद्री येथील गिरिजात्मज गुहेमध्ये तब्बल 12 वर्ष कठोर तपश्चर्या केली.
भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी देवी पार्वतीने स्वतःच्या अंगाच्या मलापासून मूर्ती बनवली. पार्वता देवीने गणेशाची सुंदर मूर्ती घडवून त्यात प्राण फुंकले आणि गणपतीने या मूर्तीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर तो तिच्यासमोर 6 हात आणि 3 डोळे असलेला बालक म्हणून प्रकट झाला. गिरिजात्मक या अवतारात गणपतीने लेण्याद्रीवर 15 वर्ष वास्तव्य केले व या अवताराने त्याने अनेक राक्षसांचा वध देखील केला. तसेच मित्रांनो, आपल्याला इथून छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान असलेले शिवनेरी किल्ला अवघ्या 6.2 किलोमीटर अंतरावरती पाहायला भेटतो. लेण्याद्री गणपती मंदिर हे लेण्याद्रीमधील गोळेगाव गावाच्या परिसरामध्ये स्थित आहे. या गावाच्या जवळूनच कुकडी नदी वाहते. लेण्याद्री गणपती मंदिराजवळ सुंदर बौद्ध लेण्या पाहायला भेटतात. लेण्याद्री गणपती मंदिर हे ठिकाण डोंगराच्या मध्ये असल्यामुळे तुम्हाला पायऱ्या चढून वर जावे लागते. मंदिरात पोहोचण्यासाठी 338 पायऱ्या चढाव्या लागतात. मंदिर परिसरामध्ये एकूण 28 लेण्या पाहायला मिळतात. तर ही आहे मित्रांनो गिरिजात्मकाची गणेशाची सुबक मूर्ती. तसेच आपल्याला मंदिरापाशी विविध प्रकारच्या बौद्धकालीन लेण्या पाहायला भेटतात आणि त्यातील आतील कोरीव काम अतिशय सुंदर कोरीव काम आपल्याला लेण्यांमध्ये पाहायला भेटतं. दर्शनाची वेळ ही सकाळी 6 ते संध्याकाळी 6 आहे. या मंदिरात दररोज सकाळी पंचामृत पूजा केली जाते. ही पूजा अतिशय महत्त्वाची आहे. येथे भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थी साजरी केली जाते. बैलगाड्यांची शर्यत हा या उत्सवाचा एक लोकप्रिय भाग आहे. गणेश जयंतीचा उत्सव हा माघ प्रतिपदा ते माघ षष्टीपर्यंत साजरा केला जातो. या आठवड्यात मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला जातो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जी मी माहिती सांगितली ती तुम्हाला माहिती कशी वाटली हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. आणि जे कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.